बसवेश्वर विचार मंचच्या वतीनं शिक्षक दिनाचं औचित्य साधून आयोजित आदर्श शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि उपक्रमशील शाळा पुरस्कार वितरण समारंभ थाटात पार पडला.
बसवेश्वर विचार मंचच्या वतीनं शिक्षक दिनाचं औचित्य साधून आदर्श शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि उपक्रमशील शाळा पुरस्कार वितरण समारंभ पूज्य साध्वी प्राचीश्रीजी आणि प्रसन्नाजी यांच्या मंगल सानिध्यात आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते आयोजित करण्यात आला होता. समारंभाच्या अध्यक्षस्थानी सहस्त्रार्जुन शैक्षणिक संस्थेचे सचिव गजानन गोयल हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष दिलीप पतंगे, जैन स्थानकवासी संघाचे अध्यक्ष पदम राका, गौतम संचेती यांची उपस्थिती होती. यावेळी गीता भारती रामपुरे आणि Sunanda Birajdar S V C S, Shankar Awtade मुख्याध्यापक जवाहरलाल शेतकरी हायस्कूल मंगळवेढा, वसंत पवार जागृती विद्यामंदिर, बाळासाहेब शिंगाडे विवेकवर्धिनी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय पंढरपूर, सुहास छंचुरे श्राविका प्रशाला, नीता एरमाळकर मुख्याध्यापिका सहीने प्रशाला, Chitra Rampure Dharashivkar doctor Ambedkar memorial night high school, Vaishali Kadam Dayanand model school, Maruti Mane Mallikarjun high school Hatture Vasti, Ramesh Yadwad मुख्याध्यापक न फू Shah Kothari high school, Usha Kshirsagar Basaveshwar Marathi Vidyalaya Vidi Gharkul, Khalid Abdul Razak new Kasturba Urdu primary school आदी शिक्षकांचा तसंच Prakash Alange Sahasrarjun Prashala, Chandrakant Navatre V V P Tantraniketan, Datta Bhosale Chhatrapati Shivaji night college, Valmiki Zunjarrao Dayanand Mahavidyalaya, Santosh Hirole Matoshri Saraswati Chakote Prashala, doctor Abhijit Jagtap आरोग्य अधिकारी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, आप्पासाहेब चव्हाण दयानंद काशीनाथ आसावा प्रशाला या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा तर उपक्रमशील शाळा म्हणून सहस्त्रार्जुन शिक्षण संकुल, पंचशील प्राथमिक व माध्यमिक प्रशाला, छत्रपती शिवाजी प्रशाला, आयडियल उर्दू प्राथमिक व माध्यमिक शाळा यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. प्रास्ताविक आशुतोष पुरवंत यांनी केलं. अतिथींचा सत्कार शैलजा पुरवंत, सायरा मोगल यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मल्लेश पुरवंत यांनी केलं, तर आभार सचिन मोरे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नागेश्वरी भागानगरे, अणवीर किणगी, बसवराज किणगी, इंदू किणगी, सचिन मोरे, सायरा मोगल आदींनी परिश्रम घेतले. यावेळी डॉक्टर अंजली शिरसी, तुकाराम जाधव, मोहन पाटील, गेनसिद्ध चाबुकस्वार, दिलीप पतंगे, प्रशांत माने यांचाही विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश प्राप्त केल्याबद्दल सत्कार करण्यात आला.
विशेष या कार्यप्रणाली मल्लेजी कुरवंत यांनी गेल्या तीन तीस वर्षापासून अविरतपणे करत आलेले आहे. कुठलाही कार्यक्रम नियोजन करणे, अगर ते अखंडितपणे तीस तीस वर्ष चालवणे हा कोई हा चेष्टेचा विषय नसतो. मल्लेजी कुरवंत हे पडद्या आड राहून, प्रसिद्धी आड राहून हे सर्व काम करत असतात. गेले कित्येक वर्षापासून माझा त्यांचा परिचय आहे की जैन स्थानकामध्ये ज्यावेळी गुरुजनांचा चातुर्मास असतो त्या वाणीचं सार ग्रहण करणे, मी त्यांना हमेशा म्हणतो गागर में सागर, पूर्ण सागर एका घागरीत भरल्याचं काम हे मल्लेजी करत असतात आणि ते सर्व वृत्त वृत्तपत्राच्या माध्यमातून ते प्रसिद्धी देत असतात.
पण मल्लेश दादांच्या एक अतिशय स्वप्न चांगले आहे की त्यांना जनसेवा करायची आहे या माध्यमातून. मग गोरगरीब असतील, चांगले असतील आणि त्यांची जनसेवा करण्याची जी वृत्ती आहे ती सर्वांना भावती आणि त्यांची जी मुळातली जी कल्पना आहे ती सेवेची ती आमदार साहेब पूर्ण करतील अशी मला.
आज देश घडवत असताना आपण बघतोय. मला आपण आपल्या शिक्षणा शिकवण्याबद्दल मला कौतुक वाटतंय. माझ्या घरातली माझी नात पहिलीला आहे, तिला सगळे स्पेलिंग लिहिणं, वाचणं हे सगळे येते, स्पेलिंग येते. मग मी आम्ही म्हणत होतो की आम्हाला सातवी आठवीपर्यंत स्पेलिंग येत नव्हते, आता एवढं शिकते म्हणल्यावर शिक्षकावर शिक्षकावर किती मोठं बोजा असेल त्या मुलांना तयार घडविण्यात. म्हणूनच आजच्या पिढी एवढं विकास करू शकलं. आपल्या देशाच्या विकासामध्ये आपलं फार मोठं सहाय्य मोलाचं आपल्या आपल्याकडून घडत आहे, यालाही शुभेच्छा देतो.
शिकायत नहीं होती, आते हैं चुपचाप अपना काम करते हैं, प्रवचन सुनते हैं और धीरे से निकल जाते हैं. इतना आदर्श उनका अच्छा है कि सब कुछ होने के बाद भी नम्रता इतनी कि नीचे बैठे हैं. देखिए कहाँ बैठे हैं, नीचे बैठे हैं और सबका सम्मान करते हैं, परंतु कभी सम्मान की अपेक्षा नहीं करते. ऐसे हमारे मल्लेश भैया जो कि आप सभी का सम्मान करने के लिए उन्होंने यह आयोजन किया है, क्योंकि वह जानते हैं शिक्षक का मूल्य क्या होता है, वह स्वयं भी एक शिक्षक है. तो इसलिए वह जो कर रहे हैं ऐसा कार्य एक जिसके अंदर महानता होती है वही कर सकते हैं. तो उनको भी बहुत बहुत धन्यवाद.